Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवाळीसाठी गरिबांना 100 रुपयात राशनची घोषणा केली होती. पावसाच्या वक्रदृष्टीमुळे आज जनता आर्थिक विवंचनेत असताना आपण गरीब जनतेला आशा लावून दिली, परंतु किटचे वाटप झालेले नाही. जर घोषणा केल्यानंतर ती पूर्ण करण्याची क्षमता नसेल तर अशा घोषणा करून गोरगरीब जनतेची थट्टा का? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव जामोदच्या वतीने महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यात आला. 21 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देऊन 22 तारखेपर्यंत राशन वाटप न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला होता. परंतु तालुक्यात अजूनही आनंदाचा शिधा किटचे वाटप झालेले नाही. त्यामुळे हजारो गोरगरीब जनता दिवाळीच्या फराळापासून वंचित राहिली. त्यामुळे गोरगरीब जनतेच्या दुःखात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव जामोद तालुका व शहराच्या वतीने दिवाळीच्या दिवशी ठेचा भाकर खाऊन राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील, रंगराव देशमुख, प्रमोद सपकाळ, महादेव भालतडक, अझहर देशमुख, पराग अवचार, शेख जावेद, विजय ठाकरे, MD Sabir, Raju Seth Punewala, Ashish Wayjode, Datta Diware, Mohsin Khan, Shrikrishna Jadhav, doctor Prabhat Dabhade, Prakash Gawande, Vishwas Bhalerao, Gopal Bhaltadak, Kailas Mankar यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकांची मागणी नसताना चार वस्तू, त्यात आपलं चना डाळ, तेल, रवा आणि साखर हे 100 रुपये देण्याचं त्यांनी जाहीर केलं. गोरगरिबांना आशा लागली. 8 दिवस झाले कंट्रोलच्या दुकानच्या चक्रा मारू मारू 100 रुपये उसनमारीचे करू करू आपल्या आया माऊल्या त्यांच्या घरी गेल्या. दुकानदाराला म्हणा आम्हाला शिधाटा द्या, दिवाळी आली, सरकारने जाहीर केलं, ईडी सरकारने जाहीर केलं, पण दुकानदार काय करीन? सरकारनं फक्त भंपक घोषणा केली, पण कामाचा पत्ता नाही. शेवटी आज अशी परिस्थिती आहे, जळगाव तालुका संग्रामपूर तालुक्यामध्ये 70,000 लोक ग्राहक आहेत. त्या 70,000 पैकी कार्डधारक आहेत, त्यातले 14,000 फक्त आतापर्यंत शिधा आलेला आहे. तो संध्याकाळी काल तो अजून लोकांच्या घरापर्यंत आता वाटणं चालू आहे. किती? 70 पैकी होता 14,000चा, म्हणजे जवळपास आता 55,000 लोक अजूनही त्यापासून वंचित ठेवलेले आहेत. आशा लावली, लोक काय तुम्हाला मागत नव्हते, तुम्ही लालूच दाखवली, तुम्ही लोकांना आशा दाखवली आणि ती आशा पूर्ण करू शकले नाही. त्यासाठी आज त्या लोकांवर घरी मिरचीचा ठेचा आणि भाकर खायची वेळ आलेली आहे. त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हायसाठी राष्ट्रीय कार्यकर्त्यांनी ठरवलं जळगाव संग्रामपूरच्या आम्ही देखील या जनतेसोबत सहभागी राहू. आम्ही देखील चटणी भाकर खाऊ आणि या दिवाळीच्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा चटणी भाकर खायचं काम जर कोण आणलं असेल या सरकारने आणलेलं आहे. या सरकारचा खरा तेवढा निषेध कमी राहणार आहे.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.